मुंबई घडवणारा मराठी माणूस. मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाला NanaShankarSheth यांचं नाव मिळणार आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत याबाबत घोषणा केली. आधुनिक मुंबईचे शिल्पकार अशी NanaShankarSheth यांची ओळख. मुंबई ते ठाणे ही देशातील पहिली रेल्वे सुरू करण्यात त्यांचे मोठे योगदान होते. पण फक्त तितकंच त्यांचं कार्य मर्यादित नाही. आज जी मुंबई उभी आहे तिची पायाभरणी करण्याचं काम NanaShankarSheth यांनी केली. त्यांनी केलेल्या कार्यावर नजर टाकली तर त्यांच्या कर्तृत्वाची जाणीव होते. देशाच्या सर्वांगीण विकासामध्ये मुंबई ही आर्थिक राजधानी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावते. ते NanaShankarSheth यांनी केलेल्या कार्यामुळे 19व्या शतकाच्या सुरुवातीला 7 बेटांची ही मुंबई ही पुढील काही वर्षांत देशातील एक अव्वल शहर आणि जगातील सर्वात महत्त्वाचा महानगरांपैकी एक बनली. याचबरोबर तलावांद्वारे पाणी पुरवठ्याची यंत्रणा, सुसज्ज सार्वजनिक रुग्णालय आणि आरोग्य यंत्रणा, रस्त्यावरचे दिवे, पोर्टे भागातील दिमाखदार इमारती, राजाबाई टावर आणि मुंबई विद्यापीठ, एल्फिन्स्टन महाविद्यालय, ग्रँट मेडिकल महाविद्यालय, नायर महाविद्यालय, J J School of Art, David Suson Library, Asiatic Society, museum, राणीचा बाग या सर्व संस्था 150 वर्षे मुंबईच्या अविभाज्य भाग म्हणून राहिल्या आहेत. मुंबईच्या या अल्पावधीतल्या रूपांतरणाचे जे शिल्पकार होते त्यात NanaShankarSheth हे अग्रगण्य होते. 10 फेब्रुवारी 1803 ते 31 जुलै 1865 असे नानांचं अवघे 62 वर्षांचे आयुष्य मिळाले. त्यांचा जन्म दैवज्ञ समाजातला श्रीमंत मुरकुटे घराण्यात झाला. व्यापार करून मोठा धनसंचय करावा आणि त्याचा उपयोग परोपकारासाठी करावा हे या कुटुंबाचे अनेक पिढ्यांचे तत्व होते. त्यामुळे त्यांना सर्वत्र प्रतिष्ठा होती. जमशेदजी जिजेबाई, फ्रामजी कावसजी, बाळशास्त्री जांभेकर, दादोबा पांडुरंग, डॉक्टर भाऊ दाजी लाड आणि दादाभाई नौरोजी यांच्यासह मुंबईची उभारणी करण्यात नानांची त्यांचं आयुष्य खर्ची घातलं. नानांचे वडील शंकर शेठजी ईस्ट इंडिया कंपनी आणि इंग्रजांचेही सावकार होते. सन 1800 मध्ये त्यांची एकूण संपत्ती 18 लाख रुपयांच्या घरात होती. नानांचे मातृछत्र लहानपणीच हरपल्यावर शंकर शेठजीनंच त्यांचे संगोपन केलं. नानांचे उत्तम शिक्षण व्हावे यासाठी विद्वानांकडून तत्कालीन भारतीय पारंपरिक शिक्षण आणि नावाजलेल्या इंग्रजी शिक्षकाकडून आधुनिक इंग्रजी शिक्षणाची घरीच सोय केली. नानांची बुद्धी अत्यंत कुशाग्र होती. ते संस्कृतमध्ये आणि इंग्रजीत संभाषण करीत आणि लिहित असत. शंकर शेठजींच्या निधनानंतर वयाच्या 19व्या वर्षी कारभाराची संपूर्ण जबाबदारी नानांच्या खांद्यावर येऊन पडली.
जी त्यांनी अत्यंत समर्थपणे पेलली. शंकरशेठजींचे अत्यंत जवळचे मित्र जमशेदजी जीजीभाई आणि त्यांची दोन्ही मुलगे यांच्याबरोबर नानांचे आयुष्यभर जिव्हाळ्याचे संबंध राहिले. त्यांच्या सहकार्याने नानांनी अनेक संस्थांची उभारणी केली आणि महत्वाकांक्षी उपक्रम यशस्वी करून दाखवले. 1819 मध्ये माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन संपूर्ण मुंबई इलाख्यात गव्हर्नर झाला. दरबार आणि मेजवान्यांच्या निमित्ताने त्याची आणि नानांची गाठ पडली. एल्फिन्स्टनने मुंबई इलाख्यात आधुनिक शिक्षणाची पर्व सुरू करण्याचा ठाम निर्धार त्याने केला होता. नानांची बुद्धिमत्ता आणि प्रगल्भता यामुळे एल्फिन्स्टनने त्यांच्या प्रयत्नामध्ये नानांना महत्त्वाचे स्थान दिले. त्यांच्या प्रयत्नानंतर 1822 मध्ये मुंबईची हेंड शाळा आणि शाळा पुस्तक मंडळीची स्थापना झाली आणि इथूनच नानांचा सार्वजनिक कार्याचा प्रारंभ झाला. 1885 मध्ये जे जे रुग्णालय आणि ग्रँट मेडिकल महाविद्यालयाची त्यांनी स्थापना केली. 1839 मध्ये एल्फिन्स्टन महाविद्यालय आणि संस्थेद्वारे कन्याशाळा स्थापन केल्या. 1851 मध्ये सर्वांना संस्कृतचे शिक्षण खुले करणारे पुनः संस्कृत कॉलेज म्हणजेच आजचे डेक्कन कॉलेज सुरू करण्यात नानांचे योगदान आहे. 1855 मध्ये पहिले विधी महाविद्यालय, 1857 मध्ये जे जे स्कूल ऑफ आर्ट आणि bombay युनिव्हर्सिटी या संस्थांच्या स्थापनेमुळेच नानांचा कर्तृत्वाचा आलेख पुढे चढत गेला. मातृभाषेतून शिक्षण दिले जावे याबद्दल एल्फिन्स्टन प्रमाणेच नानाही आग्रही होते. त्यांच्यामुळे मराठी, गुजराती आणि हिंदी भाषांमध्ये प्रथमच शालेय पाठ्यपुस्तके छापली गेली. परिणामी आधुनिक शिक्षणाची दारे सर्वांना खुली झाली. 1827 मध्ये एल्फिन्स्टन इंग्लंडला परत जाण्यासाठी निघाले तेव्हा त्यांच्या सत्कारांसाठी जो निधी गोळा केला गेला त्यातून एल्फिन्स्टन कॉलेज आणि शिक्षण संस्था कार्य सुरू लागल्या. याच एल्फिन्स्टन महाविद्यालयामधून दादाभाई नौरोजी, न्यायमूर्ती रानडे यासारख्या बुद्धिमत्तांची पहिली पिढी तयार झाली, ज्यांनी भारतीयांमध्ये नवचैतन्य निर्माण केले. शैक्षणिक सामाजिक क्षेत्रा इतकेच प्रचंड कार्य नानांनी आर्थिक आणि मूलभूत सेवा क्षेत्रात केलं. 1845 मध्ये पाश्चात्य देशांच्या मदतीने मुंबईत पाण्याच्या वाफेचा चालणाऱ्या बोटांची पाया घालणारी the Bombay Steamship Navigation Company त्यांनीच स्थापना केली. 1846 मध्ये मराठी, हिंदी, पारशी, गुजराती आधुनिक व्यावसायिक रंगभूमीचा पाया घालणारे बादशाही नाट्यगृह उभारण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. 1862 मध्ये भायखळ्याचे वनस्पती उद्यान म्हणजेच आजचा राणीचा बाग, शासकीय मध्यवर्ती वस्तू संग्रहालय, Mercantile Bank, Central Bank of Western India या सहा बँका असा त्यांच्या पायाभूत कार्याचा पसारा होता. या सर्व संस्था नानांच्या मुख्य पुढाकारांनी उभारल्या गेल्या. 1822 ते 1865 या 43 वर्षाच्या कालावधीत शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक, आर्थिक, विधायक कार्य आणि राजकीय कार्य या सर्व क्षेत्रांवर नानांची आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला. त्यांच्या कार्याचा मोठा कळस म्हणजे 1853 मध्ये बोरीबंदर ते ठाणे मार्गावर आशिया खंडात प्रथमच धावलेली रेल्वे होती.
16 एप्रिल 1853 रोजीचा तो दिवस. मुंबईतील बोरीबंदरहून ठाण्याच्या दिशेनं भारतातील पहिली रेल्वे गाडी ट्रॅकवरून धावली. या पहिल्या रेल्वे प्रवासात तत्कालीन गव्हर्नर लॉर्ड फॉकलँड यांची पत्नी लेडी फॉकलँड यांच्यासह 400 प्रवासी होते. या 400 प्रवाशांमध्ये ब्रिटिश अधिकारी, स्थानिक जमीनदार, मुंबईतील प्रतिष्ठित नागरिकांचा समावेश होता. विशेष म्हणजे या रेल्वेत प्रथम बसण्याचा मान मोजक्याच लोकांना होता. यामध्ये जगन्नाथ उर्फ नाना शंकरशेठ हा एक मराठी माणूस होता. नानांच्या कार्याचा आलेख 1852 मध्ये स्थापन झालेल्या ब्रिटिश पार्लमेंटकडे संघटित सभा, ठराव आणि प्रस्तावाद्वारे हिंदुस्थानी जनतेच्या सदनशीर मागण्यांचा तिथूनच प्रारंभ झाला. दादाभाई नौरोजी, डॉक्टर भाऊ दाजी लाड यांच्या पुढाकारानेच नानांच्या अध्यक्षतेखाली या संस्थेने India Bill Board of Control, Court of Directors यांच्या कार्यात अभ्यासपूर्वक सुधारणा सुचवल्या होत्या. bombay असोसिएशनने तयार केलेला हिंदी जनतेचा प्रतिनिधी विनंती अर्ज 1853 मध्ये ब्रिटिश पार्लमेंटची कॉमन सभा आणि लॉर्ड सभा यांच्यापुढे प्रथमच मांडला गेला. त्या अर्जावर ब्रिटनमध्ये चर्चेचा मोहोळ उठवले. तरीही त्यावर विचार होऊन कोर्ट ऑफ डायरेक्टर्सच्या कारभारात काही सुधारणा करण्यात आल्या. 31 जानेवारी 1885 मध्ये bombay असोसिएशनचे रूपांतर bombay प्रेसिडेन्सी असोसिएशनमध्ये केले गेले. त्याच वर्षी डिसेंबरमध्ये गोवालिया टँकजवळ गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत bombay प्रेसिडेन्सी असोसिएशनच्याच सभासदांनी इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना केली गेली. हा घटनाक्रम स्वातंत्र्य चळवळीच्या पाया घालणारा ठरला. अशा प्रकारे नाना शंकरशेठ मुंबई शहराच्या पायाभरणीसाठी झटले आणि ब्रिटिशांच्या बरोबरीनेच या मराठी माणसाने मुंबईच्या आर्थिक, शैक्षणिक आणि पायाभूत विकासात योगदान दिलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं हे कॉमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब आणि लाईक करा. मी Megha Mohite, see you in the next video.
KayChalalay?